माझं गाव तीस वर्षापूर्वी हागणदारी मुक्त करताना पाटलाच्या बायाला दंडाला धरून उठेलं मी, दंडाला धरून. कुठे जीव म्हणता असेल, मी कसा जगलो माझ्या मला माहिती. आणि तेव्हा पैसे देत नव्हते सरकार, हजार रुपये सुद्धा संडासला नव्हते तेव्हा. माझ्या गावच्या लोकांनं महाराष्ट्र ग्रामीण बँक हे का आपली जालना जालना ग्रामीण बँक, हिच्याकडून दर घरानं पाच पाच हजार रुपये कर्ज काढलं होतं, कर्ज. आणि तीन महिन्यात माझं गाव हागणदारी मुक्त झालं होतं तेव्हा, तीस वर्षापूर्वीची गोष्ट. तीनच महिन्यात, नव्वद दिवसात. मी झोपत नव्हतो आणि बसत नव्हतो. माझी गाडी होती झेन, रस्त्यानं नीटच हाणायचो, ब्रेक मारीतच नव्हतो. पहाटी बाया असे साड्या धरून पळायच्या, आला आला मेला, उभा करीत ना. तुम्हाला आज राग आला माझा तर तुम्ही बुटानं हाना, मला काय, पण जे आहे ते सत्य सांगतो मी. तेव्हा झालं ते. आज त्याच महिला किती सुखी आहे, ते गाव किती सुखी.